महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. अकोला आदिवासी समाजाचा बोगस घुसखोरी हटाव जनआक्रोश मोर्चा, आरक्षणातील गैरव्यवहार थांबविण्याची मागणी.
Surya tractors power track showroom, 3 वर्षाचा विश्वास, शक्ती आणि प्रगतीचा प्रवास. पॉवर ट्रॅक म्हणजेच दमदार इंजिन, कमी इंधनाचा वापर, उत्कृष्ट हायड्रॉलिक सिस्टीम, आरामदायक ड्रायव्हिंग आणि त्यासोबतच विविध फायनान्सच्या आकर्षक सुविधा. पॉवर ट्रॅक उपलब्ध आहे 28 HP ते 60 HP पर्यंतच्या प्रत्येक मॉडेलमध्ये. गेल्या 3 वर्षात आम्ही शेकडो शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
आदिवासी समाजाच्या आरक्षण प्रवर्गात होत असलेल्या इतर जातींच्या घुसखोरी विरोधात आज अकोला शहरात सकल आदिवासी एकता महासंघ तसेच विविध आदिवासी संघटनांच्या वतीने भव्य बोगस घुसखोरी हटाव जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे आदिवासी समाजाने आपल्या न्याय हक्कांसाठी आवाज बुलंद केला. मोर्चाची सुरुवात शहरातील प्रमुख मार्गावरून करण्यात आली. यात आदिवासी समाजातील महिला, पुरुष, युवक, युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत एकजुटीचे दर्शन घडवले. आदिवासींच्या हक्कांवर डाका चालणार नाही, आरक्षण आमच्या हक्काचं आहे, अशा घोषणा देत मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन ठिय्या दिला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात आदिवासी आरक्षण प्रवर्गात इतर समाज घटकांकडून होत असलेली घुसखोरी तात्काळ थांबवावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली. तसेच मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी सल्लागार समितीची तातडीने बैठक घेण्यात यावी आणि आदिवासी जमाती कायद्यात आवश्यक सुधारणा कराव्यात अशाही मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या. मोर्चादरम्यान प्रशासनाने व्यापक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण आंदोलन शांततेत पार पडले. आदिवासी समाजाचा हक्क आणि ओळख जपण्यासाठी हा लढा अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान खान, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.